आपण बघत आहात Nashik Tak News. साहित्य, राजकारण, कला आणि क्रीडा तसेच उद्योग, मनोरंजन आणि आरोग्य.
कत्तलीसाठी नेणाऱ्या जनावरांच्या वाहनाचा पाठलाग करून त्र्यंबक रोडवरील सातपूर पोलीस स्टेशन हद्दीतील सोनाली गार्डन या परिसरात गोरक्षकांनी एकूण बावीस जनावरांची सुटका केली. ही कारवाई आज सकाळी साडेसहाच्या सुमारास करण्यात आली. भाजपा सदस्य तथा नाशिक गोरक्षक सागर वैष्णव, कुणाल जाधव, नितीन पाटील, आदेश घटमाळे, पवन पाटील, देवराज सूर्यवंशी, विश्व हिंदू परिषद बजरंग दलाचे पदाधिकारी आदींना मिळालेल्या माहितीनुसार जव्हार मोखाडा मार्गे त्र्यंबकवरून नाशिकच्या दिशेने एक विना नंबरची अशोका लेलँड मोठ्या वाहनात गोवंश जनावरे निर्दयतेने कोंबून बावीस जनावरे कत्तलीसाठी नेण्यात येत असल्याची माहिती वैष्णव यांच्यासह त्यांच्या साथीदारांना मिळाली. त्यानुसार सोनाली गार्डन शिवारात पाठलाग करून ते वाहन थांबवले. या घटनेची माहिती मिळताच सातपूर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. सदर वाहनातून एकूण बावीस गोवंश जनावरांची सुटका करून या प्रकरणी अज्ञात चालकाविरुद्ध सातपूर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. गोरक्षक तथा भाजपा सदस्य सागर वैष्णव यांनी यावेळी अधिक माहिती दिली.
आज मित्रांनो, तुम्हाला परत सांगण्यात येत आहे की परत आपली गोमाता ही असुरक्षित आहे. काल आम्हाला एक अचानक आमच्या मित्रांनी खबर दिली की आपल्या स्थानिक जव्हार मोखाड्यातून एक गाडी जाणार आहे. त्या गाडीमध्ये पंचवीस ते तीस गाया येत आहे. पण त्यांनी आम्हाला कल्पना दिली की गाय किती आहे, पण ही गाडी येणार आहे नाशिक मार्गे. तर आम्ही <clears throat> कल्पना काढली गाडी कोणची काय, अशोक लेलँडची गाडी म्हणून ही आम्हाला जव्हार मोखाड्यावरून येणार आहे अशी खबर मिळाली. मग आम्ही तात्काळ रात्रीच आम्ही आमची टीम तयार केली. ती टीम तयार केल्यानंतर मग आम्ही रात्र थोडंसं आम्हाला ती काय गाडी आली नाही तोपर्यंत, पण आम्ही सकाळी सकाळी ऑन the spot ती गाडी इथे एक सोनाली गार्डन म्हणून हॉटेल आहे, त्या स्थानिक हां सोनाली हॉटेल म्हणून एक हॉटेल, तिथं आम्ही ही गाडी धरण्यात आली. ती गाडी धरल्यावर समोरचा ड्रायव्हर निघून गेला. समोरचा ड्रायव्हर निघून गेल्यानंतर ती गाडी आम्ही ताब्यात घेतली आणि तात्काळ एकशे बाराला कॉल केला. आम्ही एकशे बारावर कॉल केल्यानंतर स तुरंत सातपूरचे पोलीसवाले सहकार्यासाठी तिथं ऑन the spot जागेवर आले. आल्यानंतर त्यांनी शहानिशा केली. आम्ही सगळं त्यांना दाखवलं की आमची गोमाता एवढे एवढे आहे. तर आम्ही गोमाता आमची बघितल्यानंतर ती टोटल एकूण बावीस गोमाता तिथं आढळून आले. माझं एकच म्हणणं आहे शासनाला, आमच्या सी पी साहेबांना, की ही जी गाडी आलेली आहे, पहिले तर आम्ही गाडी नंबर बघतोय की गाडीला नंबरच नाही आहे. आणि असे ॲक्च्युली आम्ही असे सात आठ गाड्या धरून दिले की त्याला नंबरच नाही आहे, ती कोणाच्या नावाचीच नाही आहे, मालकीची नाही आहे. तर माझं एकच म्हणणं आहे की शासनाला की ही गो हत्या किती दिवस चालणार आहे आणि हा गणपती उत्सव किंवा आमचा कोणता धार्मिक कार्यक्रम आला की ही गायांची संख्या वाढत राहते. कारण की त्यांना माहिती राहतं की हिंदुत्व हे आपल्या गणपती सणामध्ये व्यस्त राहतात, या सणामध्ये व्यस्त राहतात. यांचा जो टार्गेट राहतो तो सण सणापुरती राहतो आपला, हे लक्षात ठेवा मित्रांनो. माझं एकच विनंती आहे आपल्या शासनाकडनं की याच्यावर कठोर ती कठोर कारवाई करावी. आणि जे आम्ही गाडी धरून आणतो ती गाडी काही दिवसानंतर जामीन होऊन जातो त्या गाडीला. त्या शासनाला एकच विनंती की जे मालक राहतात गाडीचे त्यांच्यावर कठोर करून ही गाडी स्क्रॅप व्हावी. याच्या अनुमतीने मी आम्ही ना आर टी ऑफिसला किती वेळा पत्र दिलं आम्ही आमच्या संघटनामार्फत. तर माझं एकच म्हणणं आहे शासनाला की जे आम्ही गाडी एवढं रात्रंदिवस कष्ट करून आमच्या गोमाताला सोडून आणतो आणि आमच्या गोमाता आम्हाला आमच्या हातात भेटतात, पण ज्या माताला ते जे दुष्ट जे आहे लोक कत्तलीसाठी घेऊन जातात, दुसऱ्या चौथ्या दिवशी ती गाडी कोर्टातून सुटते किंवा कुठून सुटते ते आम्हाला काही माहिती नाही. पण त्या गाडीचं काही शासनाने काहीतरी उल्लेख करायला पाहिजे की ती गाडी स्क्रॅप व्हायला पाहिजे, की अन्यथा ती गाडी त्या समोरच्या व्यक्तीला भेटायलाच नाही पाहिजे, असं काहीतरी गव्हर्नमेंटने काहीतरी गव्हर्नमेंटने काहीतरी हे लावायला पाहिजे त्यांच्यावर. तर माझं एकच विनंती आहे.